लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनवाडे शाळा पंचायत समिती पेठ स्वीप कार्यक्रमाअंतर्गत सादर करीत आहोत पथनाट्य. मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा, सर्वांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा, सर्वांनी मतदान करा, सर्वांनी मतदान करा.
काय सकाळी सकाळी ओरडता?
मतदानाची जागृती करतो, मतदानाची जागृती करतो.
मतदान करून कोणाचं काही भलं होत नाही.
मग तुम्ही मतदान केलंय का?
नाही.
मग तुला बोलण्याचा अधिकार नाही.
मग तुला बोलण्याचा अधिकार नाही, मग तुला बोलण्याचा अधिकार नाही.
थांबा थांबा थांबा, माझं वय अठरा वर्ष झाले तरी मला मतदान का करता येत नाही?
तू बी एल ओ कडून मतदान नोंदणी केली का?
नाही केली.
तुझी सगळ्यात मोठी चूक आहे. तू पहिल्यांदा मतदान नोंदणी कर, मग मतदानाचा हक्क बजाव. तू गाडी घेणार का?
हो घेणार.
तू लग्न करणार का?
हो करणार.
तू आणि तुझ्या बायकोला गाडीवर घेऊन फिरणार का?
हो.
तू गाडीचं लायसन काढतो आणि तुझ्या बायकोचं लायसन काढतो आणि मतदान कार्डाचा का लायसन काढत नाही?
मतदान कार्ड काढून घ्या, मतदान कार्ड काढून घ्या.
ताई, तुमचे नाव काय?
माझे नाव जिजाबाई.
तुम्ही मतदान केलं का?
नाही, माझे घरवाले करतात पण मला मतदान करू देत नाही.
फार चुकीची गोष्ट आहे, महिलांनी मतदान केलंच पाहिजे.
महिलांनी घेतली उंच भरारी, करा आता मतदानाची तयारी. महिलांनी घेतली उंच भरारी, करा आता मतदानाची तयारी.
मी एक दिव्यांग व्यक्ती आहे, मला मतदान करता येणार नाही.
तुम्ही घरच्यांची मदत घ्या, ते तुम्हाला गाडीवर आणून सोडतील. जर त्यांनी नाही आणून सोडलं तर आम्ही तुमची मदत करू. धन्यवाद.
दिव्यांगांना मदत करा, मतदानाला जागृत करा. दिव्यांगांना मदत करा, मतदानाला जागृत करा. तुम्ही कोण?
मी भविष्य पाहतो.
तुम्ही ह्या वर्षी मतदान करायचं?
मी मतदान करणार नाही, मी भविष्य पाहतो. कोणता उमेदवार निवडून येईल हे पण सांगू शकतो.
तुम्ही कोणकोणते भविष्य पाहता?
जगबुडी कधी होईल हे पण सांगू शकतो आणि कोणता उमेदवार निवडून येईल हे पण सांगू शकतो.
बघा बघा, माझ्या कोणत्या हातात पैसे आहेत?
मी अंतर्ज्ञानाने पाहू शकतो की डाव्या हातात पैसे आहेत.
अरे कोणत्याच हातात पैसे नाही. तू असे थोडतान बंद कर आणि गपचूप मतदान कर. भविष्य सांगणं बंद करा, निकालाची वाट पहा. भविष्य सांगणं बंद करा, निकालाची वाट पहा.
मला मशीनवर मतदान करायला भीती वाटते, मी काय करू?
तुम्ही ई व्ही एम मशीनवर उमेदवाराचं नाव असतं, त्या उमेदवाराच्या नावाच्या पुढे एक चिन्ह असतं, त्या चिन्हाच्या पुढे निळं बटन असतं, ते दाबलं की मतदान होतं.
लगेच मी मतदान करतो.
मतदान करा, मतदान करा, मशीनवर मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मशीनवर मतदान करा.
मी आहे उमेदवार. मी लोकांना पैसे देतो, दारू देतो आणि मटण चारतो. मी मत मागतो.
उमेदवारांना असे आमिष दाखवणे हे गुन्हा आहे. मटण, दारू, पैसे देण्यापेक्षा तुम्ही काय विकास कराल त्यावर तुम्हाला मतदान मिळेल. जो उमेदवार चांगले काम करेल त्याला आम्ही मतदान देऊ.
आमिषाचा नको फास, आम्हाला हवा फक्त विकास. आमिषाचा नको फास, आम्हाला हवा फक्त विकास. मतदान आपला हक्क आहे, दाखवा आपली मत. स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत मताला एकच किंमत. मतदान आपला हक्क आहे, दाखवा आपली मत. स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत मताला एकच किंमत.
उत्सव निवडणुकीचा उत्सव निवडणुकीचा.
अभिमान देशाचा. अभिमान देशाचा.
जाणीव ठेवूया हक्काची.
टक्केवारी वाढेल मतदानाची.
जाणीव ठेवूया हक्काची.
टक्केवारी वाढेल मतदानाची. नमस्कार, मी दिशांत जाधव.
नमस्कार, मी करण कुंभार.
नमस्कार, मी निकिता सहारे.
नमस्कार, मी कोमल अवतार.
नमस्कार, मी कृष्णा पालवे.
नमस्कार, मी सचिन धूम.
नमस्कार, मी ललित कडाळी.
नमस्कार, मी महेंद्र भोये.
नमस्कार, मी प्रेम भोये.
नमस्कार, मी पंकज जाधव. नमस्कार, मी सुनील कडाळी. नमस्कार, मी दीपक जाधव.